धुळेकर शाखा अभियंता एकनाथ पाटलांचा सन्मान या ठिकाणी धुळेकर शाखा अभियंता बाबूरावजी कदम सर हे सुद्धा या ठिकाणी शिवाजी राठोड शाखा अभियंता यांना.
त्याचं काम प्रस्ताव दिला सर. मंडळ अधिकारी भेटायला मॅडमकडे दोनदा पत्र दिले, उपोषणाचं निवेदन दिलं मी. शिवरस्ता बाबळी ते बेळ मंडळ दोन व्यक्तीने अडवलं सर, हरिभाऊ पुंजाराम तंत्रे आणि पांडुरंग पुंजाराम तंत्रे.
कुठला कोण्या गावच्या? बरं बरं,
मधल्या व्यक्तीनं काम करू दिलं जेसीबीचं, आणि हा वरून आहे पांडुरंग पुंजाराम तंत्रे आणि हरिभाऊ सुरुवातीला पंचनामा झाला, गीते सर होते त्यावेळेला पंचनामा पंचनामा झाला. आता महाजन सर आले तसे भेटायलाच तयार नाही. येरझारा मी अपंग माणूस दुसऱ्याला गाडीवर घेऊन येतो आणि जातो. सामा आम्ही शेतकरी वर्गणी करून ते रस्ता शिवरस्ता करायलो सर.
कोण आहेत महाजन?
महाजन मंडळ अधिकारी आलेले आहेत नवीन, ऍक्शन घ्यायला तयार नाहीत. मॅडमना आता मी उपोषणाचा अर्ज दिला दोन तारखेला तहसीलदार मॅडम.
दोन व्यक्तीचे नंबर द्या, मी एकदा समजावून सांगण्यात केले तर मग मॅडम तर आता बोललेल्याच आहेत, एक चान्स देऊन बघू आपण.
आम्ही हा कदम सरकडे दिला मी अर्ज, माझा माझी फाईल आहे.
हो, सगळे सगळे अर्ज आपण घेतलेले आहेत.
हो
एकदा आपण त्यांना सांगू त्या शेतकऱ्याला, त्यांनी जर नाही ऐकले तर मग आपल्याला ते ऍक्शन घेणंच आहे.
हा नाही, शेतकरी ऐकतच नाही सर कोणा बहुतंत्रे आणि पोलीस बंदोबस्त पाहिजे
एकदा सांग, एकदा सांगून पाहू. ठीक आहे, ठीक आहे, तिथं ठरलंच ना आता.
सर. ऐंशी टक्के काम झालं आमचं.
सगळ्या हदगाव तालुका रस्त्याच्या संदर्भात निर्णय झालेला आहे.
नाही सर, नाही नाही
कोणी आडवं आलं त्याला आम्ही सोडणार नाही.
नाही हा सर
पोलीस यंत्रणा जर अडथळा आणला तर त्याच्यावर गुन्हा दाखल करून पूर्ण पोलीस यंत्रणेसहित तिथं भूमी अभिलेख घेऊन सगळ्या पांदन रस्ता आपण ज्यांच्या ज्यांच्या तक्रारी येतील तिथं काढू.
ऐकायले का सर? आम्हाला माझी समस्या.
कामाच्या संदर्भात असो, कुठल्याही प्रकारचा ग्रामसेवक साहेबांचा आम्हाला विश्वासात घेत नाही. विशेषतः सर जलजीवन मिशन अंतर्गत जी विहीर व्हायली नवीन, आमच्या गावात पाण्याला कुठलीही कमी नाही, परंतु एक शाळेमध्ये बोर आहे बसले सर, बरोबर, ते पूर्ण गावाला पाणी पुरायसारखं आहे. त्यानंतर दलित वस्तीमध्ये त्याचा एक बोर आहे, त्या ठिकाणी सुद्धा पाणी पूर्ण गाव दलित वस्तीला पुरायसारखं आहे. म्हणजे हे स्वतः पैसे भरण्यासाठी मीटर म्हणतात ना, त्याला लाईन असणारी लाईन देत नाही, त्यामुळे गावाला पाणी सुद्धा मिळत नाही. आणि विशेष त्या ठिकाणी आता ते जलजीवन मिशनच्या विनाकारण त्या ठिकाणी पैसे खर्चायले तर हे तर आम्हाला काहीच कळना झालं हो. अगोदर त्या गावानं सगळे पाईप खचले, नंतर हे हे काय म्हणतात हे त्या टाक, हे कुठली नीत आहे? आधी टाकं बनवा ना, टाकं बनल्याच्या नंतर तुम्ही हे करा. जे पाईप आहात आज आज जी काय परिस्थिती आहे ते सगळे पाईप फुटले.
जे काय आता रस्ते व्हायले ते, मग आता पायपाचं काय करणार आहे? आणि विशेषतः सर देवीचं ईसाई देवीचं मंदिर आहे, त्या त्या मंदिरासमोर एक एक हातपंप आहे, ते हातपंप बरेच दिवसापासून बंद आहे. माझी विनंती आहे की त्यांनी त्या त्या ठिकाणी लक्ष घालून त्याच्या ठिकाणी ते पंप चालू करावा. त्यानंतर ग्रामपंचायतीच्या समोर एक बोर आहे, त्या ठिकाणी लोकांना जे आहे पाणी, जे काही वस्तीतले लोक आहेत त्या पाण्यासाठी इतर ठिकाणी जावं लागते. त्या ठिकाणी सुद्धा ते बोर जे हातपंप आहे त्या ठिकाणी त्या ठिकाणी बोर बोर टाकला, परंतु त्याचा बोर चालू नाही, ते चालू करण्यात यावा ही विनंती आहे.
काय प्रश्न उपस्थित झाले, काय वाटतं?
अनेक प्रश्न मोठ्या प्रमाणात पांदन रस्त्याच्या अतिक्रमणाच्या संदर्भात असतील, मोठ्या प्रमाणात रेशन कार्डाच्या संदर्भात असतील, अनेक वॉटर ग्रीड योजनेच्या कामाच्या संदर्भात असतील, त्याचबरोबर विद्युत महावितरणचे असतील, तालुक्यातील एकशे पंचवीस गावच्या सरपंचांनी पाणी टंचाईच्या माध्यमातून आपल्या व्यथा मांडलेल्या आहेत. त्याचबरोबर गावातल्या काही समस्या असतील, काही आरोग्याचे प्रश्न उपस्थित केले, सर्वांगीण प्रश्न या जनता दरबार, पाणी टंचाई आणि आमसभा यांच्या माध्यमातून उपस्थित केले. मी निश्चितच तालुक्याचा आमदार म्हणून या नात्यानं निवडून आल्याच्या नंतर तो कोण्या पक्षाचा नसून या तालुक्यातल्या सर्व जनतेचा मायबाप म्हणून काम तर करणारच आहे, परंतु इथलं जे शिस्त कुठंतरी खंडित झालेली आहे ती शिस्त पहिले लावण्याचा मी निश्चित प्रयत्न करणार आहे. इथूनच दर तीन महिन्याला जनता दरबार घेऊन त्यांना सुद्धा जे जे अधिकारी पत्र देऊन मुजोर अधिकारी आले नाही त्याची सुद्धा दखल घेतल्या जाईल.
सर्वांना विनंती, थोडं थांबायचं आहे.
लोकलचे जे अधिकारी होते, आताच भूमी अभिलेख मी माझ्या कार्यकर्त्याला पाठवून त्यांना उचलून इथं आणायला लावलं.
नोटिसा पत्रक उशिरा मिळालं, काहींच्या अशा सुद्धा तक्रारी आहेत. काहींच्या तक्रारी कुणी एस डी एम साहेब बाहेरगावी त्यांना कोर्ट मॅटर असल्यामुळे गेले, उपअभियंता बांधकाम जिल्हा परिषद त्यांची आई वारली, अशा काही समस्या असल्यामुळे अशा सुद्धा काही जण येऊ शकले नाही. त्यांनी त्यांचा निरोप याच्या पूर्वीच मला पाठवला होता. कसं आहे, संधी हे जनतेनं दिलेली आहे, आपण जनतेसाठी आहोत, जनतेचे काम झाले पाहिजे. मी या मताचा आहोत, तुम्हाला सर्वांनाच माहित आहे. अधिकाऱ्याच्या माध्यमातून हे आपल्याला सगळ्या समस्या सोडून घ्यायच्या आहे, म्हणूनच हा पाणी टंचाई सोबत जनता दरबार लावण्यात आलेला आहे. आणि परवा तेरा तारखेला हिमायतनगर तालुक्याचा सुद्धा आहे.
जे ग्रामसेवक किंवा जे तालुकास्तरीय जे अधिकारी गैरहजर असतील, आम्ही उद्या त्याची ते छाननी करू आणि जे गैरहजर आहेत त्यांच्यावर नक्की त्यांना नोटीस देऊन त्यांचा खुलासा मागून त्यांच्या पुढील कारवाई करू.